नमस्कार, माझं नाव आहे ज्ञानेश्वरी मुठे आणि मी तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करणार आहे. आणि ही आज माझी गोडशी मुलगी आहे, तिचं नाव आहे श्रीषा, पण आम्ही लाडाने तिला स्वीटू बोलतो. तर आज आहे संडे आणि आज आम्ही त्यांच्या फ्रेंडचा कॉल आला होता, तर आज आम्ही जाणार आहोत बाहेर जेवण करायला. त्यांनी बोलवले आम्हाला, त्यांच्या घरी इन्व्हाइट केले, तर चला आपण जाऊया त्यांच्या घरी. हे आहे ताईंचं किचन. ताई आवरतच होत्या, स्वयंपाक झाला होता. मग आम्ही सगळ्यांनी जेवण करायला घेतलं. तर श्रीषा अशी मधी मधी लुडबुड लुडबुड करत होती, तर मग भाऊंनी तिला घेतलं. तर काही खूप अशी मस्ती करते आता, तिला खूप मस्ती करायला खूप आवडतं. आणि त्यांचा मुलगा शिवांश वगैरे ते खूप छान, श्रीषा आणि शिवांशचं खूप दोस्ती आहे, ते खूप फ्रेंड आहेत आणि खूप छान खेळतातही. श्रीषा बघा कशी घर बघतीये, सगळं बघून येते कसं का कुठं काय खेळायला ठेवलं आहे. चा प्लॅन होता आणि नंतर आम्ही सगळ्यांनी खूप छान गप्पा मारल्या. स्वीटू रामची अशी खूप काही मस्ती चाललेली होती, ते खेळत होते. नंतर आम्हाला ताईंचा आणि माझा प्लॅन झाला कॅन्टीनला जायचं, तर आम्ही कॅन्टीनला आलो. मला काही कुर्तीच घ्यायची होती, पण काही पसंत नाही पडली, कारण कलर एक दोनच होते, त्यात जास्त व्हरायटी नव्हती, तर मग त्यामुळं नाही घेतली. आणि कॅन्टीनमुळं आम्हाला घरी यायला लेट झालं, खूप अंधार झाला होता. तर मग असा होता आजचा आमचा दिवस. तुम्हाला
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye, take care, good night.